केला.
आज वटपौर्णिमा आहे आणि जागतिक योग दिवस, इंटरनॅशनल योग डे असं म्हणतात. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जगाचं आरोग्य अबाधित राहावं म्हणून युनोमध्ये प्रस्ताव मांडला. त्याला दहा वर्ष झाले आहेत आणि आज अनेक शेकडो राष्ट्रामध्ये जागतिक योग दिवस साजरा केला जात आहे. आणि भारतामध्ये आज वटपौर्णिमा आहे, महिलांचा खास दिवस. आणि आजच भारत सरकारने पतंजली योगपीठच्या माध्यमाने हा जो योग दिवस आहे हा नारी सशक्तीकरणाकरता योग असं म्हटलं आहे. कारण का भारतामध्ये योगाच्या माध्यमाने सगळ्यात जास्त नव्वद टक्के महिला वर्ग जोडलेले आहेत, तरुण मुली जोडलेल्या आहेत, मु मुलं जोडलेले आहेत. आणि म्हणून या भारतवर्षामध्ये या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तानं का होईना वटपौर्णिमाही आणि जागतिक योग दिन नारी सशक्तीकरण के योग असं स्वामी रामदेव बाबांना घोषणा केलेली होती. त्यानुसार आज हे चित्र इथे शनिवारपेठच्या शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या वडामध्ये पूजा करतायत. इथून पूजा केल्यानंतर बाया नाथ मंदिरात जातात आणि इथे नाथ मंदिर आहे, साडेतीनशे वर्ष आधी बांधलेलं पुरातन मंदिर आहे आणि झाडे पुरातन आहे. हे दोन्ही अशी संगम या ठिकाणी होत आहेत. इथून निघालेल्या सगळ्या महिला भगिनी पूजेचं ताट घेऊन मंदिरात जातात, तिथून मग प्रस्थान करतात. आता हा आमचा कॅमेरा वडाच्या भोवती फिरणार आहे.
पण इथे सारं घसरून राहिलं नाही, खाली आहे ना.
आज सकाळी साडेपाच वाजता सांस्कृतिक भवन येथे नगरपालिका वरुड, महात्मा फुले बँक वरुड आणि dailycaliforniyatimes आणि पतंजली योग समिती महाराष्ट्र पूर्वच्या वतीनं जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमाला या मोर्शी विधानसभेचे आमदार देवेंद्र भुयार, महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष दिलीपरावजी लोखंडे आणि वरुड नगरपालिकेचे प्रशासक प्रवीण मानकर हे तिन्ही लोक हजर होते. आणि याच दिवशी जागतिक योग दिनानिमित्त योग भवन करता येईल का यावर भाषण करण्यात आलं आणि पतंजली योगपीठासाठी शनिवारपेठच्या नाथ मंदिरामध्ये योग भवन बांधून देऊ असं आश्वासन आमदार देवेंद्र भुयार यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे योग भवनाकरता महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे सुद्धा मदत दिली जाणार आहे. वरुडवरून गिरीधर देशमुख, नमस्कार.